मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडाध्वजा मंगलम पुंडलिकाक्षाय मंगलाय तनो हरि। शुभ मंगल सावधान। स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेहरं ओजरं ग्रामोराञ्जन संस्थितं गणपति कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान। तळहाताचा पाळणा दोन्ही डोळ्याची आहिणा, डबीतली कस्तुरी जशी वागवाली महिना, जीवातला जीव केला बाप तुमच्या हवाली, आता तुम्ही माय बाप तिच्या जीवाची रे साहुली. जीव खालीवर होतो तुला पाठविता राणी, एका डोळ्यात आनंद दुजा डोळ्यात रे पाणी, लाडाची ही लेक बाई या हुरा हुनरा साजरी. आज माहेर सोडून लेका चालाली सासरी. आज माहेर सोडून लेका चालाली सासरी. Shubh Mangal Savdhan. आईच्या मनी दाठिल्या आठवणी, अश्रू तसे लोचनी भावंदास विसरू नको तू मुली. जाशील पतीच्या घरी रागाने कोणी बोलिल्या तुला मुली. सोडू नको नम्रता जा दिल्या दिल्या घरी तू मुली. जा सुखाने राहा Shubh Mangal Savdhan. जा सुखाने नांदायला तू मुली. जा सुखाने नांदायला तू मुली. आजवर होती तू आपुल्या घराची, आज सझाली तू परक्या घराची. आई गा आई गा जा सुखाने नांदायला तू मुली. नवमास तुहा कष्टविले, दुःख झाले आया जीवाला, केव्हा भेट देशील बापाया जीवाला. आई ग आई ग जा सुखाने नांदायला तू मुली. Shubh Mangal Savdhan. आली लग्न घडी समीप नवरा घेऊन या यावा घरा गृहोत्तके मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टा दृष्टा वधूवरान करणे दोघे करावे उभे वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्यात सदा मंगलम शुभमंगल सावधान.